नमस्कार, या नवडीच्या माध्यमातून पुन्हा आपल्या सर्वांचं स्वागत करतो. पवित्र पोर्टल शिक्षक भरती टप्पा 2 विषयाची एक गुड न्यूज आहे आपल्या सर्वांना. तर विना मुलाखत म्हणजे विदाऊट इंटरव्ह्यूसाठीची गुणवत्ता यादी आज पवित्र पोर्टलला प्रसिद्ध करण्यात आलेली आहे आणि या यादीमधून ज्या उमेदवारांची पण निवड झाली असेल अशा सर्व उमेदवारांचं आपल्या चॅनलच्या वतीने हार्दिक हार्दिक असं अभिनंदन. त्या ठिकाणी तुम्ही पवित्र पोर्टलला आल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला general merit list phase 2 without interview ZP या ठिकाणी दिसणार आहे आणि तुम्ही तुमचं या ठिकाणी सिलेक्शन झालेलं आहे किंवा नाही हे जर तुम्हाला पाहायचं असेल त्या ठिकाणी ही ZP आहे, या ठिकाणी ही महानगरपालिका आहे, या प्रायव्हेट मॅनेजमेंट आहेत. तर या याद्या प्रसिद्ध करण्यात आलेल्या आहेत आणि या याद्या डाउनलोड करून घेऊनही तुम्ही तुमचं नाव याच्यामध्ये आहे किंवा नाही पाहू शकता. या लिस्ट आपण लवकरच आपल्या टेलिग्राम चॅनलला प्रसिद्ध करू किंवा त्या ठिकाणी सेंड करू, परंतु त्यापूर्वी तुमचं सिलेक्शन लिस्टमधून पाहण्यापेक्षा लॉग इन थ्रू तुम्ही पाहिले की तुम्हाला या ठिकाणी लगेच समजेल की तुमचं सिलेक्शन कुठं झालेलं आहे. तर हे पाहण्यासाठी तुम्हाला लॉग इन करावं लागेल. पण लॉग इन करण्यासाठी या ठिकाणी तुमचं user ID, password, captcha code टाकायचा, लॉग इन करायचं. लॉग इन झाल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला डॅशबोर्ड ओपन होईल. डॅशबोर्ड ओपन झाल्यानंतर पहा डाव्या साईडला तुम्हाला ॲप्लिकंट रिकमेंडेशन स्टेटस हा ऑप्शन दिसणार आहे. या ऑप्शनला आपण क्लिक करायचं आहे. पहा डाव्या साईड लक्षात ठेवा, तुमचा डॅशबोर्ड पहा ओपन झाला की त्याच्या खाली ॲप्लिकंट रिकमेंडेशन स्टेटस हा ऑप्शन दिसेल. आपल्याला या ठिकाणी सिलेक्ट इंटरव्ह्यू टाईप चूज करायचा आहे. आपण फक्त आज विदाउट इंटरव्ह्यूचीच यादी प्रसिद्ध झालेली आहे, तर विदाउट इंटरव्ह्यू हा ऑप्शन आपण चूज करावा. त्यानंतर सिलेक्ट राऊंड चूज करायचा आहे. तर आपला आता हा फेज 2 रेग्युलर राऊंड आहे, तर सगळ्यात शेवटचा फेज 2 रेग्युलर राऊंड हा ऑप्शन आपण चूज करायचा आहे आणि त्याच्यानंतर आपण खाली सबमिट यावरती क्लिक करायचंय. सबमिट यावरती आपण क्लिक केलं की खाली तुमची जी सगळी माहिती आहे ती दिसणार आहे आणि आपण व्ह्यू रिकमेंडेड इन्स्टिट्यूट लिस्ट यावरती क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्यानंतर जर तुमचं सिलेक्शन झालं असेल तर या ठिकाणी तुमचं कोणत्या संस्थेमध्ये सिलेक्शन झालं ते दिसणार आहे. जर सिलेक्शन झालं नसेल तर तुम्हाला वरती you are not recommended as per merit असा ऑप्शन दिसेल आणि तुम्ही कोणकोणते प्रेफरन्स दिले होते आणि कोणत्या प्रेफरन्सला तुमचं सिलेक्शन झालं हे पाहायचं असेल तुम्ही व्ह्यू प्रेफरन्स वाईज स्टेटस यावरती क्लिक करू शकता. म्हणजे यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला काय समजतं की तुमचं जे सिलेक्शन आहे ते जिल्हा परिषद झालं असेल, संस्थेला झाला असेल तर कोणत्या ठिकाणी तुम्ही कोणता प्रेफरन्स दिला होता आणि तुमचं कोणत्या संस्थेमध्ये किंवा कोणत्या प्रेफरन्सला तुमचं सिलेक्शन झालं हे तुम्हाला समजतं. तर अशा पद्धतीने आता साईटला थोडासा लोड आहे, त्याच्यामुळं साईट पण लगेच ओपन होणार नाही, लॉग इन होणार नाही, असे प्रॉब्लेम येऊ शकतात. परंतु तुम्ही जसजसा पण लोड हा कमी होईल तसं तुमचं सिलेक्शन झालं आहे किंवा नाही तुम्हाला पाहता येणार आहे. तर अशा पद्धतीने या ठिकाणी पवित्र पोर्टल टप्पा 2 साठीची जी शेवटी मेरिट लिस्ट आहे ती आज प्रसिद्ध झालेली आहे. तर अशा प्रकारची लिस्ट ओपन होईल आणि या ठिकाणी तुम्हाला ज्या ठिकाणी तुमचं रिकमेंडेशन पास झालं असेल, रिकमेंडेड तुमची कॅटेगरी दिसेल. म्हणजे जर तुमचं सिलेक्शन झालं असेल तर तुमची रिकमेंडेड कॅटेगरी दिसणार आहे, कोणत्या कॅटेगरीमध्ये सिलेक्शन झालं. पुढे तुमचा पहा रिमार्क दिसेल आणि पहा रिमार्क दिसल्यानंतर पुढे पहा ऑप्शन आपण पाहतोय प्रेझेंट फॉर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन, कधी यायचं, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन स्टेटस तुमचं येईल, appointment order number, appointment order issue date वगैरे बाकी सगळ्या गोष्टी आहेत. परंतु सगळ्यात महत्त्वाचं तुमचं कोणत्या संस्थेमध्ये सिलेक्शन झालं हे दिसणार आहे आणि कॅटेगरी दिसेल. बाकीचं हे पुढचं नंतर आहे, ज्यावेळेस तुम्ही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन वगैरे कधी असेल हे असणार आहे. रिकमेंडेड कॅटेगरी दिसेल आणि पण रिमार्कमध्ये काय आलं तर ते दिसेल. तर अशा पद्धतीने या ठिकाणी तुमची कोणत्या संस्थेमध्ये जिल्हा परिषदेमध्ये पहा विदाऊट इंटरव्ह्यूमध्ये निवड झाली आहे किंवा नाही हे तुम्हाला पाहायचं आहे. तर अशा पद्धतीने तुमचं सिलेक्शन झालं असेल, तुमच्यापैकी कोणाचं सिलेक्शन झालं असेल तर सर्वांचं आपल्या चॅनलच्या वतीने हार्दिक हार्दिक असं अभिनंदन. आता फक्त विदाऊट इंटरव्ह्यूचीच फक्त लिस्ट पब्लिश करण्यात आलेली आहे, पहा विथ इंटरव्ह्यूची पहा लिस्ट पब्लिश करण्यात आलेली नाही. आणि आपल्याला जे नोटिफिकेशन आहे, बुलेटिन आहे ती आल्यानंतर पहा समजेल की नेमकं किती उमेदवारांचे पहा सिलेक्शन झालेलं आहे, किती जागा या ठिकाणी पहा प्रसिद्ध झालेल्या आहेत किंवा भरल्या गेल्या त्या समजेल. सध्या या ठिकाणी आपल्याला बुलेटिन पण दिसत नाही, परंतु सगळ्यात महत्त्वाचं विदाऊट इंटरव्ह्यूची यादी प्रसिद्ध झाली आणि तुम्ही मी जी प्रोसेस सांगितली त्याप्रमाणे पहा चेक करू शकता. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि अशा प्रकारची माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब केलं चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओमधून, तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.